विधानसभेच्या कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनाला आहोत आणि महायुतीच्या विजयानंतर पुन्हा अंबाबाईच्या दर्शनाला अंबाबाई च्या आशीर्वाद घ्यायला आम्ही नक्की अशा प्रकारच्या दिवाळी सांगितलो आणि अंबाबाईच्या कृपेने अस विजय महायुतीला मिळाला बाबाबाईंच्या कृपेने आशीर्वादाने महाराष्ट्रात तमाम थांबलेले प्रकल्प बंद पाडलेले प्रकल्प ते घातलेले प्रकल्प सगळे सुरू केले आणि त्याचबरोबर डोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील सुरू केल्या म्हणजे एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना अशी सांगड झाली आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी अनेक निर्णय घेतले आणि त्यामुळे महायुती प्रचंड मोठ्या विजयाने या ठिकाणी गुन्हा स्थापित झाली आणि म्हणून कोल्हापूरवासियांनी देखील महायुतीला प्रचंड असा विजय दिला महायुतीचे सर्व आमदार आणले आणि म्हणून अंबाबाईच्या आशीर्वादाने कोल्हापूर कोल्हापूरने महाराष्ट्र मिळाला म्हणून अंबाबाईच दर्शन घेण्यासाठी आणि अंबाबाईचा आभाग म्हणण्यासाठी ठिकाणी बहिणी आहेत बिलकुल पात्र लाडक्या बहिणीची योजना कायम असे सुरू राहणार त्यामुळे खड्ड पडणार नाही बहिराला इकडे रेस दिला असं सांगते मात्र त्या ठिकाणी निवडणुकीवरती आंदोलन अनेक जेव्हा त्यांना विजय मिळतो तेव्हा ईव्हीएम चांगलं असत त्यांना विजय मिळतो त्याला निवडणूक आयोग चांगला असत त्या ज्यांना विजय जेव्हा मिळतो तेव्हा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट देखील चांगला असत पण जेव्हा पराभूत होतात तेव्हा ईव्हीएम खराब ईव्हीएम मध्ये दोष याद्यांमध्ये दोष निवडणूक वगैरे आरोप आणि आमच्यावर आरोप दुसरा त्यांना काय धंदा उरलेला आहे त्यांना काय काम उरलंय भिल, का जो विधानसभेचा विरोधी पक्ष नेता मिळवण्यासाठी जेवढे आमदार लागतात तेवढे आमदार देखील ते मिळू शकले नाही यावरून महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि या महायुतीच्या फिल्ड वर काम करणाऱ्या सर्व शिलेदारांना विजयी केलेला आहे घरी पाहिजे खरं म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे त्या महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या मराठा समाज दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं विशेष so, अधिवेशन दिलं आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी या चिंता सर्वांनी दहा टक्के आरक्षण करण्यासाठी निर्णय घेतला आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिल्लीला आरक्षण महाविकास आघाडी टिकू शकली नाही हे त्यांचं दुर्दैव आहे आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत कायम त्यांच्या मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द रद करावं म्हणून महाविकास आघाडीतले काही लोक कोर्टात गेले हे दुर्दैव आहे आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाच्या किंबवना इतर समाजाचा कुणाचही आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर प्लेस आहे अक्षय शिंदे अक्षय शिंदे केले त्यांचा एन्काउंटर केलाय बलात्कारांना वाचवण्यासाठी अशी जितेंद्र आव्हाडांनी टीका केली त्या बाबतीमध्ये तपास करतो न्यायालय प्रक्रिया कृत आहे बाब आहे शेवटी एस टी मध्ये कुणाला प्रवास करायचा आहे सर्व सामान्य शिका आणि म्हणून एस टी ला देखील प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सुविधा मिळायला पाहिजे ही भूमिका सरकारची आहे कुठल्याही प्रकारचं

मध्ये मुख्यमंत्री देवेंद्र जी आणि उद्योग मंत्री उदय सामंत या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षी अतिशय विक्रमी करारनामे झालेले आहेत पंधरा लाखापेक्षा पंधरा लाख करोडपेक्षा जास्तीचे करारनामे झाले आणि लाखो लोकांना रोजगार मिळणार त्यामुळे विरोधकांना साजिक आहे चांगलं झालेलं बघायला आवडत नाही मलाही आठवत मी जेव्हा दावोसला गेलो तेव्हा साडेसात लाख कोटीचे करा। दो करार दोन्ही वेळेत झाले आणि त्याची अंमलबजावणी सत्तर ते ऐंशी टक्के झाली म्हणजे करारनामे यापूर्वी कसे होत होते ते तुम्हाला माहित आहे करारनामे कसे व्हायचे आणि त्याची अंमलबजावणी कशी व्हायची परंतु माहितीच्या काळात मागच्या अडीच वर्षात लाखो लोकांना रोजगारही मिळाला उद्योगही आले परदेशी गुंतवणूक देखील आली आता मला आपल्याला सांगतो मी एकूण गुंतवणूक एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी देशातल्या एकूण परदेशी गुंतवणुकीपैकी फक्त महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आहे त्यामुळे महाराष्ट्र हे आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे कारण महाराष्ट्राकडं उद्योग आकर्षित होत आहे लोकांना काम मिळतंय हे लोकांना बघवत नाही त्यामुळे अशा प्रकारची टीका होते पण आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही आम्ही कामाने उत्तर